पापड मस्तपैकी असे वाळवून रेडी आहे, बघू शकता तुम्ही. चांगली दिवसभराची आज ऊन दिली याला, म्हणजे दुसऱ्या दिवशी. आणि आता याला आपण तळून घेणार आहोत. बघू शकता आपला हात सुद्धा दिसतो याच्यातनं, दिसत आहे. तेल लावलेलं नाही आहे त्यामुळे वास येणार नाही आणि भरपूर दिवस टिकतात आणि पटापट होतात. नक्की करून बघा.
तर इथे मी वाफेवरचे तांदळाचे पापड बनवण्यासाठी तांदूळ घेतले आधी. तर इथे मी मोजून चार ग्लास घेतले. तुम्ही तुम्हाला किती घ्यायचे आहे किलोनुसार वगैरे तुम्ही हे वजनानुसार घेऊ शकता. मी इथे चार ग्लास तांदूळ घेतले, ते पण इथे जुने घ्यायचे हे एक लक्षात ठेवायचं. तर जुने तांदूळ घेतलेले आहेत किंवा तुम्ही कंट्रोलचे घेतले तरी चालते. तर हे चांगले स्वच्छ असे धुवून घ्यायचे दोन ते तीन पाण्याने. नंतर यामध्ये भरपूर असं पाणी टाकून याला दोन दिवसासाठी चांगलं मुरत ठेवायचं. तर दोन दिवसामध्ये तुम्ही पाणी चेंज करू शकता वाटलं तर, नाहीतर मग नाही केलं तरी चालेल, पण पाणी चेंज केलं तर चांगलंच. तर इथे दोन दिवसांनी बघू शकता छान असे तांदूळ जे आहे मुरलेले आहे. तर मला थोडंसं लेटच झालं हे ओपन करण्यासाठी, त्यामुळे तर मी इथे पुन्हा तरी दोन ते पाणी फेकून द्यायचं आणि दोन पाण्याने पुन्हा याला धुवून घेतलं. नंतर मग एक चाळणी घेतली ज्यामधून पाणी गळेल, तर त्या चाळणीवर हे तांदूळ टाकून घ्यायचे आणि चांगलं पाणी पूर्णपणे निथळू जाय द्यायचं. त्याखाली मी गंज ठेवलेला आहे आणि छान असे थोडेसे चाळणीवर जे आहे ना थोडे असे स्प्रेड करून घ्यायचे, म्हणजे पाणी लवकर गळल्या जाईल. तर थोड्या वेळाने आपण पाणी पूर्ण निथळून झाल्यावर भेटूया. तर इथे पाणी पूर्णपणे निथळून झालेलं आहे, दिसत असेल तुम्हाला, आणि थोडंफार राहिलं तर ते सुकून जाते. तर इथे आता एक चांगला असा कॉटनचा कपडा घ्यायचा, घरामध्येच टाकायचे हे, बाहेर वगैरे उन्हात टाकायचे नाही. घरामध्येच फॅनखाली हे सुकायला ठेवायचे पाच ते सहा तास तरी, आणि नंतर मग पाच ते सहा तासानंतर त्याला दळून आणायचे. तर इथे चांगले फॅनखाली मी असे चांगले मोकळे मोकळे टाकलेले आहेत, लवकर सुकतात, पण चांगले ड्राय होण्यासाठी पाच ते सहा तास जवळपास लागतील. नंतर इथे आम्ही चक्कीवर गेलो, छान असं बारीक दळून मागितलं आणि ह्याची मस्ती चालू होती. तर नंतर मग दळून आणल्यानंतर बघू शकता सकाळी अशा प्रकारे पापड तयार करायला घेतले. तर मी आता एवढंही पीठ इथे भिजवायला घेणार आहे. चार ग्लासेस होते त्यामुळे जास्त काही एवढं हे नाही, पटकन होतील. तर हे पूर्ण पीठ मी या गंजामध्ये टाकून घेतलं. पसरट घ्या म्हणजे आपल्याला मिक्स करता येईल. यामध्ये एक ते दीड टीस्पून तीळ टाकली आणि एक ते दीड टीस्पूनच्या जवळपास खसखस घ्यायची, ती टाकली. थोडंसं मीठ टाकलं, म्हणजे चवीनुसार टाका आणि चवीपेक्षा थोडंसं कमी टाका, कारण की हे पापड वाळल्यानंतर मग कसे श्रिंक होतात, त्यामुळे हे वाळवणीच्या पदार्थात थोडंसं मीठ कमीच टाकायचं, नाहीतर खारट होऊ शकते. आता हे सगळं चांगलं मिक्स करून थोडं थोडं पाणी टाकून इडलीला कसं बॅटर भेट भिजवतो ना तशा प्रकारे भिजवायचं. गडे वगैरे बिलकुल राहिले नाही पाहिजे त्यामध्ये, एकसारखं बॅटर हे भिजवून घ्यायचं. तर अशा प्रकारे एकसारखं असं फिरवायचं, म्हणजे ते गडे वगैरे आहे ना ते राहणार नाही. आणि भिजवून झालं ना की याला बघू शकता अशा प्रकारे दिसत आहे तुम्हाला, त्या प्रकारे आपल्याला हे कन्सिस्टन्सी पाहिजे. आणि लागलं तर नंतर पाणी टाकू, पण आता सध्या तरी याला काही गरज नाही. नंतर एक तासासाठी याला चांगलं असं झाकून भिजत ठेवायचं. एक तासानंतर याचे पापड तयार तयार करायला घेऊ. आता एक तासानंतर बघू शकता आता पापड तयार करायला घ्यायचे आहे. तर हे पुन्हा एकदा मिक्स करायचं पापड जेव्हा आपल्याला करायचे आहे, कारण की खाली वगैरे बसतं हे तांदळाचं पीठ त्यामुळे. आणि बघू शकता पुन्हा थोडासा गडा दिसत होता खाली, चमच्याने काढलं तर, तर त्याला पुन्हा एकदा मिक्स करायचं. आता यासाठी लागणार आहे आपल्याला साहित्य. तर एक मोठा कोपर या साईजचा घेतलेला आहे, म्हणजे ताट जसं आहे त्यानुसार तुम्ही कोपर घ्या. नंतर दोन ताटं लागणार आहे आपल्याला, एक कपडा लागणार आहे चांगला स्वच्छ नॅपकिन म्हणू शकतो. आणि गंजामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं, चांगलं उकळू द्यायचं. नंतर मग अशा प्रकारे ताटावर जे आहे ना थोडं थोडं जे आहे ना एक ते दोन चमचे बॅटर टाकून अशा प्रकारे हलवत राहायचं, गोल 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 करत राहायचं. पापड चा साईज तयार होतो. तुम्हाला छोटा मोठा कसा पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे पापडचा साईज ठेवू शकता. तुम्हाला मोठ्या साईजचे पाहिजे तर मोठे करा, छोट्या साईजचे पाहिजे तर छोटे करा. पण हा पापड जो आहे ना तो तळल्यानंतर खूप मोठा होतो. आता पाणी जे आहे गरम झालेलं आहे, तर काय करायचं, ते ताट जे आहे ना याच्यावर असं ठेवायचं, वरची लेअर हलकीशी सुकू द्यायची, नंतर त्याला पलटवून घ्यायचं.
आणि याला चांगलं असं शिजवून घ्यायचं. चाळीस ते पन्नास सेकंद वगैरे इथे लागू शकतात. तर बघू शकता चाळीस ते पन्नास सेकंदानंतर तर इथे आपला पापड रेडी आहे. याला पाण्यात ठेवायचं. पसारा इग्नोर करा थोडासा, आजूबाजूचा जो पसारा आहे, हे असे उन्हाळी पदार्थ म्हटलं का पसारा होतोच. तर हा थंड होत आहे तोपर्यंत आपण दुसरा पापड ठेवून द्यायचा. बघू शकता मी बॅटर टाकला आणि पुन्हा दुसरा पापड ठेवलेला आहे. वरची लेअर सुकू द्यायची आणि लगेच पलटून घ्यायचं, किंवा तुम्ही डायरेक्टली जरी उबडं ठेवलं ना त्यावर तरीसुद्धा पापड आपला रेडी होतो. पण पहिल्यांदा करत असाल तर अशा प्रकारे करा. आता पलटी करून ठेवलं तोपर्यंत हे शिजत आहे, तोपर्यंत आपण इकडे आपला पापड जो आहे तो काढून घेऊया. तर आता एक मोठी सुई घ्यायची लांब, किंवा अशा प्रकारे स्टिक असेल ना ती घ्यायची आणि थोडं थोडं पाणी टाकून अशा प्रकारे काठं काठं असे उलून घ्यायचे. हे मोठी स्टिक आहे मी घेतलेली आहे, इझिली मिळते मार्केटला, आरामात मिळते. तर हे बघा अशा प्रकारे, आणि अशा प्रकारे त्याला उलवून घ्यायचं. आणि थोडेफार पहिल्यांदा जर कराल ना तर असे मधून वगैरे ते जे आहे सुई फसू शकते, तर काही एवढं हे नाही. एकदा प्रयत्न केले ना पटापट होतात, चार पाच बिघडतील पण करून बघितले ना खूप सोपी आहे आणि कठीण पण नाही आणि एकदम सोपी पण नाही, पण करून बघितलं तर कठीण नाहीच आहे. तर हे बघा त्या न स्टिकचे जे आहे असे रेषा पडल्या, नाहीतर बाकी पापड एक नंबर झालेला होता. तर अशा प्रकारे पापड सगळे करून घ्यायचे. आता हा पापड काढून झाला तोपर्यंत दुसरा म्हणजे हे ताट पुसून घ्यायचं, त्यावर पुन्हा थोडंसं बॅटर घेऊन पुन्हा मिक्स करायचं, पण जे बॅटर आहे ना मिक्स करायचं हर प्रत्येक वेळेस. आणि अशा प्रकारे थोडं थोडं एक ते दोन चमचे असं, एक ते दीड चमचा असं बॅटर असेल थोडंसं ताटावर घेतलेलं, ते छान असं स्प्रेड करायचं. हा गोल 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 ताट फिरवायचं, अगदी छान असा गोल पापड तयार होतो. नंतर हा पापड ठेवायचा गंजावर आणि दुसरा पापड जो आहे तो काढून घ्यायचा. अशा प्रकारे पटापट आपले पापड रेडी होतात. तर हा आता शिजलेला आहे, तर हा मी घेतला पाण्यात, तो ठेवून दिला ताट. आणि अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून जे आहे काढून घ्यायचे. प्रत्येक वेळेस तुम्ही पाणी टाका, जर पहिल्यांदा करत असाल ना तर पाणी टाका म्हणजे पटकन निघतील. आणि स्टिक घ्या किंवा सुई घ्या आणि अशा प्रकारे बघू शकता पापड एक नंबर निघालेला आहे. जर हा पापड जर शिजला नाही ना तर याचे तुकडे पडतात, म्हणजे पापड निघतच नाही. तर हे शिजलेलं आहे पापड, एकदम परफेक्ट निघालेला आहे, हात दिसून राहिलेला आहे, एकदम परफेक्ट झालेला आहे. तर हा आता टाकून घ्यायचा आहे परड्यावर आणि अशा प्रकारे सगळे पापड करून घ्यायचे. परड्यावर पहिल्यांदा ठेवायचे पाणी सुकेपर्यंत, आणि पाणी सुकलं का मग याला कपड्यावर टाकायचं. जर तुम्ही डायरेक्टली परड्यावर सुकू दिले ना तर चिपकून जातील, त्यामुळे काय करा की पाणी सुकलं त्याचं की लगेच कपड्यावर त्याला शिफ्ट करा. इथे कॉटनचा कपडा घेतलेला आहे मी.
बघू शकता. तर हे असे टाकायचे आणि सुकू द्यायचे. तर थोडंसं पाणी सुकलं याचं तर इथे कपडावर टाकून घ्यायचं. परड्यावर पण ठेवू नका, नाहीतर चिपकतात. आणि एकदम डायरेक्ट कपड्यावर पण टाकू नका, ते पण चिपकतात. त्यामुळे परड्यावर हे सुकू द्या किंवा पण टोपलं असेल तर टोपल्यावर सुद्धा तुम्ही हे टाकून करू शकता. मोठे मोठे टोपले असतात. आणि इथे नंतर मग मी वरती टेरेसवर गेली आणि टेरेसवर पटापट केले. छान असं पाणी उकळतं असलं ना तर पटापट होते आणि छान अशी मोकळी जागा. तर मी टेरेसवर केले पटापट आणि तिथेच मग सुकायला टाकले. तर पटकन झाले, काही वेळ लागलेलाच नाही. जर एकदा प्रॅक्टिस झाली ना काही खूप पटापट होतात, पण खायला एवढे छान लागतात ना, नक्की करून बघा. आणि नाहीही तळले तरीसुद्धा असेही पातळ असतात, त्यामुळं कच्चेही खायला खूप छान लागतात. पण तळल्यानंतर तर टेस्ट एक नंबरच येते. तर अशा प्रकारे सगळे पापड करून घेतले आणि जसे परड्यावर मी इथे टाकलेले होते, नंतर मग कपड्यावर शिफ्ट केले. तर तशा प्रकारे सगळे पापड करून त्याला दोन दिवसाची चांगली ऊन दिली, दोन ते तीन दिवसाची, आणि मग हे पापड आपले रेडी आहे. तुम्ही बघू शकत असाल पापड एकदम परफेक्ट झालेले आहेत आणि तळल्यानंतर तर याच्या डब्बल पापड आपला तयार होतो. तर हे जे पापड आहे ना थोडंसं जे आहे ना एकदम कडकडीत तेलात नका तळू, नाहीतर जळल्या जातील. तर एक नंबर लागतात. खसखस आणि तीळ टाकल्यामुळे अजूनच छान अशी टेस्ट येते त्याला आणि खूप जबरदस्त लागतात, पटकन होतात. आणि जेवणासोबत तोंडी लावायला उन्हाळ्यात कसं आहे, पदार्थ करून ठेवले ना भरपूर दिवस टिकतात. तेल लावलेलं नाही आहे त्यामुळे बिलकुल वास येणार नाही वर्ष दोन वर्ष ठेवलं तरी. तर हे पापड नक्की करून बघा. तळूनसुद्धा दाखवते आता, बघू शकता. तर तेल हलकंसं गरम करायचं, म्हणजे हलकंसं म्हणजे नॉर्मल जे असतं तडक्यासाठी त्यानुसार गरम करायचं आणि असं लगेच टाकून पटकन काढून घ्यायचं. तेल थोडंसं भरपूर घ्यावं लागते कारण की हा पापड फैलतो, मोठा होतो, त्यामुळं अशा प्रकारे पापड तळून घ्यायचे आणि मस्त खायचे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल आणि तुम्ही रेसिपी मिस करणार नाही. तर कसा वाटला व्हिडिओ हे मला नक्की तुम्ही लाईक आणि कमेंट करून सांगू शकता. आणि प्लीज जर तुम्हाला व्हिडिओ आवडला, जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला, प्लीज लाईक करा. आणि तुम्ही लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही, तर मस्त खा, स्वस्त राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.